नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रसगुल्ले. तर मी ना म्हशीच्या दुधाचे रसगुल्ले केलेत. आता सर्वजण म्हणतात म्हशीच्या दुधाचे होत नाहीत रसगुल्ले, ते पाकात टाकले की विरघळतात. पण मी ना असं त्यात ना कॉर्नफ्लॉवर टाकून तयार केलेत. आपल्या गाईच्या दुधासारखे असे स्पंजी होत नाहीत जास्त, पण छान होतात. मला तर आवडले. मग समजा आता गाईचं दूध नसतंच ना, मग काय करणार आपण. माझ्या मुलाला पण रसगुल्ले खाऊ वाटायला लागले होते आणि माझ्याकडे ना गाईचं दूध नव्हतं, म्हशीचं दूध होतं. म्हणलं चला ट्राय करून पाहू कसं होते ते. तर खरं सांगते छान झाले, एवढंच की गाईच्या दुधा इतके स्पंजी झाले नाहीत, पण नसण्यापेक्षा ते केलेलं काय वाईट. तर इथे ना इथे मी 1 लिटर हे म्हशीचं दूध आहे. मग आता म्हशीच्या दुधामध्ये गाईच्या दुधापेक्षा फॅट जास्त असतं, मग ते पाकात टाकलं की ते विरघळतात. म्हणून मी काय केलं, सुरुवातीला दूध गरम करून थंड करून घेतलं आणि त्याची वरची साय आहे ना ती सर्व काढून घेतली, का तर त्यात स्निग्धता जास्त असते ना, मग ते विरघळू नये नंतर, म्हणून ही एक प्रयत्न केला. म्हणजे आता कशाने आता ह्याने विरघळले नाहीत किंवा कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे आता काही का असेना, पण मी दोन्ही पण ट्राय केलं. हे करून पाहायला काय जातं आहे म्हणलं, वेगवेगळं इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करायला पाहिजे ना. गाईच्या दुधाचे तर सर्वजण करतात, आपण पाहू करून पाहू म्हणलं म्हशीच्या दुधाचे कसे होतात ते. तर मग मी इथं ना दूध गरम करायला ठेवलं. मग हे 1 लिटर दूध होतं, साई काढल्यानंतर आता हे उकळी आली, उकळी आली की गॅस लगेच बंद केला मी. आणि आता गॅस बंद केला आणि एक मिनिटभर असंच थोडं शांत होऊन दिलं त्याला. जर असंच गरम दुधात लगेच टाकलं ना आपलं लिंबाचा रस, तर ते त्याचं जी पनीर होतं ना ते खूप चिवट होतं असं, म्हणून थोडंसं एकच मिनिटभर थोडं शांत होऊन दिलं. आणि हे त्यांना 2 लिंबाचा रस घेतला होता, लिंबू छोटी छोटी होती, कट करून रस गाळून घेतला गाळणी वाटत त्याचा बिया ती जाऊ नये म्हणून. आणि एकदम टाकायचं नाही लिंबाचा रस, असं थोडा थोडा लागल तसा टाकायचा. तर मी लागल तसं टाकत राहिले, हलवीत राहिले, मग ते दूध फाटूस तर गरम असल्यामुळं दूध ते फाटतं लगेच, पण थोडं थोडंच टाकत राहायचं, एकदम टाकायचं नाही. आणि आता असं करीत करीत ना मी सर्व लिंबाचा रस त्याच्यात टाकला मी. आणि हे सर्व रस टाकला का नाही, त्यानंतर माझं दूध फाटल्यावानी झालं असं. तर तुम्ही पाहू शकता, मी अजिबात स्किप केला नव्हता व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता फाटले, मग हे जरा शांत होऊन देते, म्हणजे पाणी पाणी वेगळं व्हावं आणि पनीर पनीर एका साईडला राहावं त्याचं म्हणून. तर कोणी कोणी विकतीचं पनीर आणून त्याचं पण करतं, पण म्हणलं घरीच बनवायचं होतं, मला आवडत नाही विकत्रीचं पनीर पण असं खाऊ घालायला मुलाला. मी पनीरची भाजी करताना पण कधी पण घरीच पनीर बनविते. मग आपल्याला वेळ लागला तरी चालते, पण मला जास्त करून बाहेरचं खायला द्यायला आवडत नाही, म्हणून मी घरीच करण्याचा प्रयत्न करीत असते. तर इथे ना मी एक कढई घेतली, त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवली, त्याच्यावर एक कॉटनचा कपडा टाकला आणि जे आता आपण दूध फाडलं आहे ना त्याचं पण ते टाकू, म्हणजे पाणी पाणी खाली गळल आणि वरी त्याचा पनीर पनीर वरी राहील. तर आता हे गाळून घेते अशा प्रकारे. आता चांगले नितळले, असं शांत झाले, व्यवस्थित झाले ते. आणि आता याच्यावर ना लगेच थंड पाणी टाकायचं, म्हणजे लिंबाचा आंबटपणा सगळा धुवून जातो आणि एक्स्ट्राचं जे आपलं ते पनीरचं असं वास पण येत नाही त्याला, असं आंबूस ते पण थंड पाणी टाकल्यामुळं. आणि आता हे नितळून घेते आणि नितळायला असं चाळणीत ठेवते मी, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण नितळावं असं. आणि ते नितळते तोपर्यंत आपण ना इकडे पाक करून घेऊया. तोपर्यंत तर आता रसगुल्ल्याला 2 प्रकारचा पाक करावा लागतो. एक प्रकारचा जास्त पाणी टाकून करतात ते आपले रसगुल्ले उकळण्यासाठी, असे शिजण्यासाठी, आणि एक आपल्या त्यात मुरण्यासाठी रसगुल्ल्यात पाक खाण्यासाठी असं तो वेगळाच करतात. तर इथे ना मी आता हे असंच नितळायला ठेवते. त्याचं पाणी खालचं जे निघालेलं पनीरचं पाणी का नाही, ते पाणी तुम्ही चपात्या करताना ते वापरू शकता कणिक मळायला, किंवा असं ते ना हात पाय धुण्यासाठी पण, चेहऱ्यासाठी पण खूप चांगलं राहतं. त्यासाठी पण तुम्ही वापरू शकता, काही पण त्याचा उपयोग करू शकता दोन्हीपैकी एक. तर पौष्टिक असतं ते पाणी पण. तर मी ते चेहरा ते धुण्यासाठी ठेवलं ते पाणी, कारण स्वयंपाक झाला होता माझा कणिक मळण्याचा. जर लवकर केलं असतं कणिक मळायला घेतलं असतं. आता ते नितळत ठेवले, आता इथं पाक करून घेऊ. तर सुरुवातीला आपण ना जो खाण्यासाठी जो पाक मुरण्यासाठी करायचा ना, कमी पाण्याचा पाक, तो करून घेऊया. तर आता 1 लिटर ह्या दुधाच्या एवढ्या रसगुल्ल्यासाठी त्यांना माझी जी रेग्युलर जी वाटी आहे ना, त्या वाटीने मी त्यांना 3 वाट्या पाणी टाकते आणि एक वाटी त्या पाण्यात 1 वाटी साखर टाकते आणि त्याचा पाक तयार करते. तर पाक काय जास्त त्याचा तारेबंद वगैरे करायचा नसतोय. आपण गुलाबजामुनला कसा पाक करतो, फक्त साखर विरघळून 1 मिनिटभर फक्त उकळून द्यायचं आणि काढून ठेवायचा. तरी तेवढाच कच्चाच असा पाक असतो, जास्त काही त्याला पक्का पाक करण्याची आवश्यकता नाही. तर 3 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर प्रमाण लक्षात ठेवा. आणि रसगुल्ल्याला एवढंच परफेक्ट होतं हे. तर मला तर 1 लिटरच्या दुधासाठी एवढा परफेक्ट झाला. आता माझी वाटीची साईज तुम्ही पाहू शकता किती आहे ते, वाटी लहान मोठीनुसार तुम्हाला साखरेचं प्रमाण तुम्ही करू शकता, कारण वाटी लहान मोठ्या असतात. आता मला दररोजची सवय लागलेली आहे घरात प्रमाण वापरायची त्याच वाटीनं, म्हणून मला ते आता तीच वाटी घेते मी. आणि माझ्याकडे तराजू नसल्यामुळे मी काही ते यात मोजून घेऊ शकत नाही, तुम्हाला असं वजनी प्रमाण नाही सांगू शकले. तर आता हे झाला आहे आपला पाक तयार. साखर विरघळली, उकळलं आहे. आता हे गॅस बंद करते आणि हा पाक ना काढून घेते एका वाडग्यात. आणि हे त्याच कढईत आता दुसरा पाक करायला घेते मी, ज्याच्यात आपल्याला आता आपले रसगुल्ले शिजवून घ्यायचे ते. तर आता हे मुरायचं आहे म्हणून या पाकातच मी विलायची पावडर टाकली. तर साखर आणि विलायची मिक्सरवर बारीक केली आणि ती पावडर टाकली ह्याच्यात. आणि हे आता काढून ह्या कुंड्यात ठेवते. आणि त्याच कढईत मी मोठी कढई घ्यायची, म्हणजे रसगुल्ले आपली चांगली शिजायला त्याला जागा राहावी म्हणून. मग डबल डबल भांडी हे करण्यापेक्षा त्याच कढईत मी आता दुसरा पाक करून घेते. तर हा पाक साईडला ठेवते आता मी.
नंतर ह्याच्यात रसगुल्ले मुरत ठेवणार आहोत आपण. आणि आता शिजण्यासाठीचा पाक करून घेऊ. तर आपण एका वाटीला एक वाटी साखरेला 3 वाटी पाणी टाकलं होतं हे मुरण्यासाठी. तर शिजण्यासाठी ना आता आपण 5 वाटी पाणी टाकणार आहोत आणि त्याच्यात एकच वाटी साखर टाकणार आहोत. हा पाक ना वाया जातो, म्हणजे आपले रसगुल्ले शिजल्यानंतर तो जास्त सपक असतो, गोड नसतं. मग त्यातच त्या पाण्याचं काय करायचं, मग ते पाणी टाकूनच द्यावं लागतं. पण शिजण्यासाठी आपल्याला त्यात साखर टाकावीच लागते का, त्यात साखर शिरावी म्हणून गोडवा आपल्या रसगुल्ल्यामध्ये. मग त्यामुळे ह्याच्यात 5 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर टाकायची. रसगुल्ले शिजल्यानंतर ते पाणी टाकूनच द्यावं लागतं साखरेचं. आणि जो पाक केला ना आपण कमी पाण्याचा, तो फक्त खाण्यासाठी घेण्यात येतो. हे जरा सपकच असतं, जास्त गोड पण नसतं आणि असं पाणी जास्त प्रमाण जास्त असल्यामुळे ते सपक लागतं जरा, आणि त्याचा काही उपयोग पण होत नाही ते जास्त असल्यामुळे, शिजण्यासाठीच फक्त त्याचा उपयोग. तर आता इथे मी 5 वाट्या पाणी आणि 1 वाटी साखर टाकून तो उकळायला ठेवले पाणी इथं. तोपर्यंत आपण आता रसगुल्ले करून घेऊ. तर आता आपण त्याचा पनीर काढून घेऊ, त्या बांधून ठेवलेलं होतं ते. तर तुम्ही ना गाईच्या दुधाचं करा, खूप छान होतं स्पंजी. पण नसेलच तुमच्याकडं माझ्यासारखं गाईचं दूध तर तुम्ही म्हशीच्या दुधाचं पण करू शकता. ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की म्हशीच्या दुधाचं पण छान होतं, फक्त गाईच्या दुधा एवढं स्पंजी, जास्त स्पंजी होत नाही, पण खायला छान लागते. तर आता हे गरम आहे आणखीन पण, तुम्ही असं हाताच्या साह्याने त्याला मॅश करून घेऊ शकता, पण भरपूर वेळ जातो. मग इतका वेळ खाऊ कुणी कशाला करीत बसायचं ना. वाटलंच तर तुम्ही वाटीच्या साह्याने पण गरम असलं तर असं त्याला मॅश करून घेऊ शकता. आणि हे पण तुम्हाला नको असेल हात दुखण्यासाठी 5 मिनटं ह्याला पण असं दाबण्या हे करण्यापेक्षा तर एक सोपी पद्धत दाखवते. तुम्ही मिक्सरचं भांडं घ्या, त्याच्यात हे पनीर घाला आणि फक्त 1च मिनिट त्याला फक्त फिरून घ्या. म्हणजे तुम्ही कोणतंही करू शकता, हाताने मॅश करू शकता किंवा वाटीच्या साह्याने मॅश करू शकता किंवा असं मिक्सरच्या भांड्यात टाकून ते फिरवून घेऊ शकता. तर मला ना जेवढं सोप्यातलं सोपं असेल ना तेवढं बरं वाटतं करायला, कारण आपल्याला बायकांना दुसरी पण कामं असतात, फक्त हा एवढंच काम नसतं, नंतर पण कामं असतात. मग वेळ व्हायला नको म्हणून जे कमी वेळेत होतं तेच करायचं. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला ते किती असं सुट्टं सुट्टं होतं, आता हे कसं एकजीव झालं ते गोळा. आणि याचीसुद्धा पनीर मी करून पाहिलं बरं का, याचासुद्धा गोळा खूप छान झाला, असा तडाबिडा गेला नाही. पण रिस्क कशाला घ्यायची ना, जर पाकात टाकला असतं आणि ते जर फुटलं असतं नंतर, तर कारण किती बी झालं तर हे म्हशीचं दूध आहे ना, म्हणून तुम्ही पाहू शकता मी सुरुवातीला दाखवलं छान रस झाले, ते अजिबात चिरा वगैरे गेल्या नाहीत. पण तरी पण रिस्क नको म्हणून मी त्याच्यात 1च चमचा फक्त कॉर्नफ्लॉवर टाकले. आता मग तुम्ही आणखीन माझ्या नंतर लक्षात आलं बिना कॉर्नफ्लॉवरचा एक टाकून पाहायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला कळायला असतं की बिना कॉर्नफ्लॉवरचं पण होते की नाही. आता ते तसं नाही, मी पुढच्या वेळेस ट्राय करून पाहिलं आणखीन की बिना कॉर्नफ्लॉवरचं पण एक रसगुल्ला करून पाकात टाकून पाहते कसा होतोय तो. गाईच्या दुधा आता आपण साई काढल्यामुळं एक अंदाज माझा, साई काढल्यामुळे तो नसल विरघळणार नाही पण पाकात टाकल्यास. पण मी काय करून घेतला, रिस्क घेतली नाही मी, नको उगाच वाटोळं होईल म्हणलं पाकाचं एवढ्या मोठ्या, म्हणून मग ते रिस्क नको म्हणून मी त्याच्यात कॉर्नफ्लॉवर 1 चमचाभर टाकलं, जाऊ द्या म्हणलं कॉर्नफ्लॉवर टाकूनच हे करू थोडंसं होईना का निब्बर, थोडं नाहीच जास्त स्पंजी झालेत प्रत्येक वेळेस गाईच्या दुधासारखे तरी काय हरकत आहे. मग 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकली, चांगलं मळून घेतलं आणि रसगुल्ले तयार केले असे. आणि तोपर्यंत आपल्या इकडं पाक पण मुरला आहे. आता तुम्ही उकळलं आहे, सॉरी हां. तर आता तुम्ही पाहू शकता ह्याची साईज किती आहे आत्ता, आणि ते शिजल्यानंतर त्याची साईज किती फुगतात ते पण तुम्हाला मी नंतर दाखविते. कॉर्नफ्लॉवर टाकले तरी ते फुगलेत, पण गाईच्या दुधा इतके फुगले नाही ते. तुम्हाला माहिती असावं म्हणजे तुम्ही करायला तुम्हाला चुकू नये म्हणून मी सर्व सविस्तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. तर एवढे रसगुल्ले झालेत आपले, एक 16-17 असतील अंदाजे 1 लिटर म्हशीच्या दुधाचे. आता हे पाक पण उकळला आहे आपला. आता आपण ह्याच्यात हे शिजायला टाकूया. तर सुरुवातीला मी एकच टाकून पाहिला. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकला त्याच्यामुळे भीती नाही आहे ते विरघळण्याची, आणि आपण ह्याचं साई पण काढलेली होती आपली दुधाची, त्यामुळे पण भीती नाही आहे. पण आता ना पुढच्या वेळेस ना बिना कॉर्नफ्लॉवरची एकदा करून टाकून पाहते मी. गाईच्या दुधाची पण एकदा टाकते आणि नंतर म्हशीच्या दुधाची सुद्धा बिना कॉर्नफ्लॉवरची सुद्धा एकदा करून पाहते, थोडे अर्धा लिटर दुधाचे, आणि नंतर तुम्हाला सांगते. मग आता लगेच तुम्हाला सांगायला नको वाटतं ना, तसं रिस्क पण घ्यायची नको वाटते आणि तुम्हाला पहिल्यांदा दाखवायला पण नको वाटतं ना. आधी मी करून पाहते बिना कॉर्नफ्लॉवरचे अर्धा लिटर दुधाचे आणि नंतर पुढच्या वेळेस तुम्हाला दाखवते त्याचे व्हिडिओ. तर आता हा कॉर्नफ्लॉवर टाकून तुम्ही पाहू शकता किती छान झालेत आपले रसगुल्ले ते. आता मी पाकात एक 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 सोडते असे, आणि आता तुम्ही पाहू शकता आपले परफेक्ट झाले, अजिबात विरघळलं नाही आपण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं. तर आता हे शिजून देते. तर गॅस फुलच ठेवायचा, बारीक अजिबात करायचा नाही, आणि झाकण टाकायचं. आता सर्व रसगुल्ले त्यात टाकले की त्याच्यावर झाकण टाकायचं आणि एक 5 किंवा 6 मिनिट त्याला उकळून द्यायचं. 5-6 मिनटं भरपूर वेळ होतो तेवढ्या ह्याच्यात आपले रसगुल्ले चांगले फुल गॅसवर शिजते, तर त्याला खूप वेळ काय ठेवायचं नाही. मी फक्त 5 मिनटं ठेवले. झाकण टाकल्यानंतर 5 मिनटं, आता हे सध्या उकळते टाकूस तर, आणि नंतर झाकण टाकल्यास पण एक 5 मिनटं मी ठेवलेले आहे. तर आता झाकण टाकले आणि 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता किती साईज मोठी झाली त्याची, चांगले फुगलेत आपले रसगुल्ले, जसे स्पंजी वाटायला लागले तर छान झाले. तर फुगून साईज तुम्ही पाहू शकता. आता ना मी ह्याला ना आपले झाऱ्याच्या मदतीने काढून घेते, म्हणजे पाणी खाली राहील आणि रसगुल्ले वरी येतील. तुम्ही पाहू शकता फुगलेत, छान झालेत आपले. आणि आता हे काढून एका बाउलमध्ये घेते आणि जी सुरुवातीला पाक केलता ना आपण मुरण्यासाठी कमी पाण्याचा, तो पाक आता आपण ह्याच्या बाउलमध्ये टाकूयात. तर छान झाले तर रसगुल्ले, मला तर आवडले. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. जर तुमच्याकडे गाईचं दूध नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हे म्हशीच्या दुधाचे करा. आणि गाईचं दूध असेल तर खूप चांगलं, मग सेम हीच प्रोसेस करा, फक्त एवढंच की त्याच्यात तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू नका गाईच्या दुधाच्या रसगुल्ल्यामध्ये. तर मग मी आता हे पाक टाकून घेते आपल्या ह्या बाउलमध्ये.
तर ते विलायची पावडर खालच्या साईडला राहिलेली आहे, ती मिक्सरवर काढल्यामुळं ते खाली तुम्ही म्हणताल पाकात काय आहे, आपण विलायची पावडर टाकली होती ना, ते राहिलेली आहे. तर मग कसे वाटले तुम्हाला रसगुल्ले ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि म्हशीच्या दुधाचे असे रसगुल्ले तुम्ही पण ट्राय करून पहा, नक्की आवडतील. नसेलच गाईचं दूध तर करा, असेल गाईचं दूध तर खूपच चांगलं. तर मग कसा वाटला व्हिडिओ आणि माझा हा प्रयत्न ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.